बघा, याची जवळजवळ पाहतो तिथे एक चिठ्ठी लिहिलेली राहते, 5 वाजले उठा. लक्षात आलं ही चिठ्ठी. मग आता या दोघांच्या भांडणात त्यांचं ते गेलं. मग संध्याकाळची वेळ होते, थंडीचे दिवस राहतात, दोघं जण शेकोटी शेकत राहतात. घरामध्ये त्यांनी शेकोटी पेटवली राहती, त्याचं धोतर असतं जुन्या काळातले माणसं. आणि होतं काय, बोलायचं तर नाही एकमेकांशी, आणि शेकोटी जवळ शेकतात ते. आणि होतं काय का त्याचा धोतराचा जो कोपरा आहे तो त्या आगीवरती येतो आणि ते जे धोतर आहे ते थोडंसं पेट घेतं. आता ती बायको, तिचा जीव खालीवर होतो कारण नवऱ्याचं धोतर जवळ राहिलं. मग ती काय करते, आता सांगायचं कसं, कारण सांगितलं तर हारली आणि हारायचं तर नाही, बोलायचं तर नाही. मग ती गाणं म्हणायला लागती, कुणाचं धोतर जळतंय माझ्या काय बापाचं जातंय, कुणाचं धोतर जळतंय माझ्या काय बापाचं जातंय, ही गाणं म्हणते. आता सांगायचा उद्देश काय, ही जी आग आहे ना, ही जी आग आहे ना, ही आपल्या प्रत्येकाच्या घरात लागलेली आहे. प्रत्येकाच्या घरात रोगारोगांची आग आहे. मी हे सांगू राहिलोय. असं एक घर दाखवा तुमच्या आजूबाजूला, घरापासून दारापर्यंत, तुमच्या मित्रांपासून नातेवाईकांपर्यंत, तर त्याला बीपी नाही, डायबिटीस नाही, थायरॉइड नाही, हातपाय मानपाट कंबर दुखी नाही आहे, ऍसिडिटी नाही आहे, कोणता आजार नाही, असं एक घर दाखवा मला. प्रत्येकाच्या घरात रोगाची आग लागलेली. पण आपण म्हणतो जाऊ द्या मोरद्या, मला कुठं काय झालंय. अरे पण मग वाट पाहणार का तुम्ही, का मला काय होईल? वाट पाहणार. कोणता आजार असा आहे जो तुमच्या घराचं दार वाजवतो, मी येऊ का म्हणून? तुम्हाला कळलं तरी का आजार कधी आलेले? सांगा इथं बसणाऱ्यांमध्ये ज्याला काही त्रास होतोय त्याला काही सांगून आला का मी येऊ का तुझ्याकडे? कोणत्याही शेतकऱ्याला विचारा बरं, शेतामध्ये जर तू काहीच पेरलं नाही तर काय होणार आहे? तरी पण गवत उगणार आहे. मला सांगा, गवत उगवायला काय मेहनत घेतली, कचरा करायला काय मेहनत घेतली, पण कचरा काढायला मेहनत आहे, अन्नधान्य पिकवायला मेहनत आहे. त्याप्रमाणे रोगी व्हायला मेहनत नाहीये, रोग काढायला मेहनत आहे. तुम्हाला वाटतं माझा आजार सहज गेला पाहिजे, असा सहज कसा काय जाईल? त्याच्यासाठी काही करावं लागेल. फुकट या जगामध्ये काही मिळत नाही. भगवद्गीतेत देवानी सांगितलंय, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्म फल हेतुर्भूर माते संगोत्व कर्मणी. कर्म केल्याशिवाय, काही केल्याशिवाय तुला फुकट काय मिळणार आहे? काहीच मिळणार नाही. तर माझे आजार असे कसे काय जातील? कोणी येईल बेटा तेरा भला होगा म्हणून भला भला होणार आहे का? तसं जर भलं झालं असतं तर मग अर्जुनाचं का नाही झालं? युद्धामध्ये अर्जुनाला स्वतःला लढावं लागलं. त्यावेळेस भगवंताने त्याला काय सांगितलं, अरे ज्याच्याबरोबर 24 तास भगवंत होते तरी सुद्धा त्या अर्जुनाला लढावं लागलं की नाही? त्या अर्जुनाला देवाने सांगितलेलं आहे, तुझी लढाई तुला लढावं लागेल. उद्धरेदात्मनात्मानम आत्मान मांसात आहे, तुझी लढाई तुला लढावं लागेल, मी तुझ्या साथ आहे. मग जिथं अर्जुनाला लढावं लागलं तिथं तुमच्या आजारांची लढाई आहे, कोणाला लढावं लागेल? तुम्हाला लढावं लागेल, तुम्हाला काहीतरी करावं लागेल. आणि काय करावं लागेल तेच मी समजवतोय. त्याच गोष्टी समजून घेण्यासाठी ज्या काही मी समजवतोय त्या समजून घ्या, अन्यथा आयुष्यभर दवाखाने डॉक्टर करा, अक्षरशः घरं दारं विकायची वेळ येते, परंतु आजार जात नाही. सांगा मला काय कमी आज? तुम्ही ज्या डॉक्टरकडे जातात तो डॉक्टर सुद्धा स्वतः गोळ्या खातोय, जाऊन चेक करा त्याच्या घरात सुद्धा गोळ्या औषध आहे. अहो मंगळापर्यंत पोहोचलो आणि घरात औषधाचा डब्बा वाढला, याच्यापेक्षा काय प्रगती आहे? ज्या डॉक्टरकडे जातात ते डॉक्टर स्वतः गोळ्या औषधं खाता. जर गोळ्या औषधांनी माणूस बरा झाला असता तर डॉक्टर पहिला स्वस्त असता. दुसरी गोष्ट, तुम्हाला वाटतं व्यायामाने फायदा होता. मग मला सांगा, व्यायामाने जर तुमचे आजार गेले असते तर शेतकरी काय करतोय? पहाटे 4 वाजेपासून उठून संध्याकाळच्या 7 वाजेपर्यंत शेतामध्ये तो एक व्यायामच तर करतोय, घाम तर गाळतोय. तरी पण मला सांगा, एक तरी शेतकरी असा आहे घरामध्ये त्याच्या गोळ्या औषधांचा डब्बा नाही आहे? प्रत्येक शेतकऱ्याच्या घरामध्ये काय कमी खाता तुम्ही? चांगलं खायलाय, चांगलं प्यायलाय, चांगलं राहतात, ते डॉक्टर चांगले, औषधं चांगले, सल्ले देणारे सगळे चांगले, तरी तुमच्या घरामध्ये एक तरी दाखवा बरं का तो माणूस स्वस्थ आहे. पाणी बदललं तरी तुम्हाला त्रास होतो. आज बिसलरी शिवाय पाणी मागत नाही लोक, पंक्चर लाईक जगू राहिलेलो आहे. 12 गावचं पाणी पिणारे आपण म्हणणारे होतो. आज आपल्याला कुठेही गेलं तर पाणी कसं पाहिजे? ॲक्वाचं पाहिजे, चांगलं पाहिजे. का साधं पाणी पचत नाही आपल्याला? आपण पंक्चर झालेलो आहे. पाणी पचत नाही, वातावरण सहन होत नाही. आपण म्हणतो वातावरण बदललं म्हणून मला सर्दी खोकला ताप झाला. मग तुम्हाला झाला, बाकीच्यांना का नाही झाला? प्रॉब्लेम वातावरणात नाहीये, तुमच्यात आहे. आज आपल्याला पाणी पचत नाही, वातावरण सहन होत नाही, बाहेरच्या गावचा अन्न त्रास देतोय, आणि थोडासा एखादा व्हायरस आला तर आपण पूर्ण आपली लाईफ डिस्टर्ब होते. सांगा मला, कोरोनाच्या काळामध्ये गरिबापासून श्रीमंतापर्यंत, भारतापासून अमेरिकापर्यंत, साधूपासून सैतानपर्यंत सगळे माणसं डिस्टर्ब झाले. एक तरी पशु डिस्टर्ब झाला? एक तरी पशु कोरोनाने मेला? एवढासा व्हायरस. अरे विचार करा, चांगल्या चांगल्या माळकरांनी मटण चालू करून दिलं का? देवावरती विश्वास नाही? हा आपलं मटण खाणं, मांस खाणं हे आपला आहार आहे का? गीतेमध्ये सांगितलेलं आहे, माझं अन्न काय आहे? 9व्या अध्यायात 26वा श्लोक, पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्तिपूर्वकम अश्नामि प्रयतात्मना. जो मला भक्तिभावाने पान फुल फळ पाणी देतो ते माझं अन्न आहे, मी त्याच्यावर खुश होतो. आणि एवढं सगळं आम्ही देवाचं करणारी लोक, आम्ही नॉनव्हेज चालू केलं. अरे मटण मांस खाणं म्हणजे काय? तुमची गाडी पेट्रोलची, तुम्ही त्याच्यामध्ये डिझेल टाकता, ते त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. तुमच्या पेट्रोलच्या गाडीत डिझेल टाकता का तुम्ही? हे शरीर वनस्पती आहारासाठी बनवलेलं असताना जर तुम्ही नॉनव्हेज खाताय त्याचा परिणाम तुम्हाला भोगावा लागेल. आणि कोरोनामध्ये देवाचं करणाऱ्या लोकांनी नॉनव्हेज चालू केलं. सगळ्यात मोठी आश्चर्याची गोष्ट का देव मोठा का एवढासा व्हायरस मोठा? अरे एक एक व्हायरस येतच राहणार आहे, परंतु त्यासाठी सुद्धा देवाने अँटी व्हायरस दिलेला आहे. हीच पानं फुलं फळं खाऊन कुठलाच पशु आजारी पडत नाही, तेवढा घराघरात माणूस आजारी पडतोय. गटारीचं पाणी पिऊन उकिरड्यावरती खाणाऱ्या पशुला बीपी नाही, डायबिटीस नाही, थायरॉइड नाही, हातपाय मानपाट कंबर दुखी नाहीये. आणि आपल्याला मात्र प्रत्येक रोग पाचवीला पुजलेला आहे. का आपण म्हणतो माझं वजन वाढलं, वजनाने प्रॉब्लेम झाला असता तर बारीक माणसाला जगात रोगच नव्हता पाहिजे. गवत खाणारा बैल डोंगर चढून जाताना थकत नाही, पण आज मात्र माणूस काजू बदाम खाऊन 4 मजले चढून नाही राहिलाय. नीट विचार करा तुम्ही, ताकद कुठं चालली, ताकद कुठं चालली आपली? मी म्हणून सांगतोय तुम्हाला, हे सगळं समजून घ्या. मी कुठलं औषध देणार नाही, कुठलंच प्रॉडक्ट देणार नाही. तुमच्या किचनमध्ये आजार आहे आणि मी तुम्हाला किचनमध्ये औषध समजू राहिलोय. समजलं तर तुमचं नशीब समजा, अन्यथा तुमची वाट डॉक्टर पाहताय, कारण तुम्ही 75% डॉक्टरसाठीच कमवता ते. म्हणून मला सांगायचं काय ते नीट समजून घ्या. समजला तर पुन्हा पुन्हा सांगतो, तुमचा प्रॉब्लेम 15 दिवसात सॉल्व्ह होईल. माझ्याकडे 15 दिवसामध्ये बीपी, डायबिटीस, थायरॉइड, कोलेस्ट्रॉल सगळं नॉर्मल होतं. हजारो रिझल्ट आहे माझ्याकडे आणि ते तुमच्याचकडे. मी फक्त रस्ता समजवतोय, तेवढं तर समजून घ्या.
म्हणून सांगत होतो, तुम्ही ज्या गोळ्या औषधांसाठी मला विचारत होते किंवा डॉक्टरकडे जातात ते, अहो गोळ्या औषधं खाऊन माणूस बरा झाला असता तर डॉक्टर स्वस्त नसता का? व्यायामाने प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर शेतकरी स्वस्त नसता का? प्रत्येक आज व्यायाम करणाऱ्या माणसाला पहा, तुम्ही कितीतरी रील पाहत असाल, कितीतरी जणांना अटॅक येऊ राहिलेले. आता एक जो जिम ट्रेनर होता, 30व्या वर्षाचा जिम ट्रेनिंग शिकवणारा, 30 वय त्याचं, अटॅक येऊन गेला जिम करताना. मग व्यायाम करताना आज अटॅक येत आहे, डॉक्टर सांगताय का हलका व्यायाम करा. का हलका व्यायाम करा? याचा अर्थ तुम्ही फिट नाहीये. मला कोणता व्यायाम करता आला पाहिजे, पण मी फिट नाही. मग फिट होण्याचा रस्ता दुसरा कुठला तरी आहे, तोच मी तुम्हाला समजवतोय. आणि ज्ञानाने रिझल्ट.